नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
युवा नेते राहुल गागडे यांच्या नेतृत्वाखाली 76वा प्रजासत्ताक दिन साजरा. युवा मोर्चा उपाध्यक्ष युवा नेते राहुल गागडे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी येथील शांतीनगर येथे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा झाला. यावेळी कोल्हाटी समाजाचे अध्यक्ष शांताराम लाखे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून भाजपचे शहर उपाध्यक्ष अमित जावळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कुमारी वैष्णवी विकास टेळंगे हिने मास्टर अबकस एज्युकेशन अकॅडमीतर्फे घेण्यात आलेल्या गणितात राज्यस्तरीय परीक्षेमध्ये 200 प्रश्नांचे पेपरमध्ये 130 प्रश्न अवघ्या 7 मिनिटात सोडविल्याने तिचा राज्यात चौथा क्रमांक मिळाल्याने तिचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास कंजारभाट समाजाचे ज्येष्ठ सुभाष घमंडे, नरेश गागडे, धीरज तमायचे, निलेश गागडे, कृष्णा गागडे, दीपक मिनेकर, महिला अध्यक्ष निशाताई तमायचे, रेणुका गारुंगे, रणजी घमंडे, श्रुती तमायचे, त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी, कंजारभाट समाजातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.